मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. चाळीस दिवसात दाम दुप्पट करून देण्याच्या आमिषाला लासलगावकर तसेच राज्यातील शेकडो जणांना कोट्यवधींचा गंडा घालण्यात आला आहे. पन्नास लाख शहाऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याची लासलगाव पोलीस ठाण्यात पहिली तक्रार देण्यात आली आहे. लासलगाव येथील Dhokeshwar multistate cooperative credit society limited व गौरीशंकर या नावानेही गेल्या नऊ दहा वर्षांपूर्वी संस्थाचालक सतीश काळे याने हजारो गुंतवणूकदारांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घातल्यानं सहा ते सात वर्ष जेलमध्ये जावे लागले होते. मात्र पुन्हा बाहेर आल्यानंतर लासलगाव येथील स्टेशन रोड परिसरात एका कॉम्प्लेक्समध्ये सतीश पोपट काळे यानं योगेश काळे यांच्या नावावर Star Empire Jewellers Private Limited, land pro plot construction, share trading and gold investment या फर्मची स्थापना करत चाळीस दिवसात दामदुपटीचे आमिष दाखवत लासलगावसह चार राज्यातील शेकडो गुंतवणूकदारांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आला. लासलगाव पोलीस ठाण्यात याबाबत पहिली तक्रार दाखल झाली असून तक्रारदार सोमनाथ गांगुर्डे व दीपक परदेशी यासह अनेक गुंतवणूकदारांनी तक्रार केली असून पन्नास लाख शहाऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याची या तक्रारीमध्ये म्हटलं आहे. गेल्या चार दिवसांपूर्वी लासलगाव बाजार समितीत शेकडो महिला पुरुष गुंतवणूकदार एकत्र येत Star Empire Jewellers Private Limited या फर्मचे संचालक योगेश काळे व फर्ममध्ये लिपिक पदावर असलेले मुख्य सूत्रधार सतीश काळे यांच्या विरोधात एकत्र आले होते. या दोघांचा कसा शोध घेत आपली रक्कम अडकलेली यावर चर्चा करण्यात आली होती. एस के नाईन येवला न्यूजसाठी योगेश सगर, लासलगाव, निफाड.
मी सोमनाथ गांगुर्डे, टाकळी विंचूर येथील रहिवासी असून श्री सतीश काळे यांचा मी गिवशी मला निरोप आला जानेवारी माहे दोन हजार चोवीस. तर मी त्यांच्या ऑफिसला गेल्यानंतर मला त्यांच्या माणसाने सांगितल्यानंतर सरांनी असं सांगितलं का मी तुम्हाला डबल पैसे करून देतो. पण मी त्यांचं बोलण्या बोलण्याकडे लक्ष न देता त्यांना विचारणा केली, तुम्ही मला डबल कसे देसाल? तर त्यांनी मला असं सांगितलं का मी हे तुमचे पैसे शेअर्स मार्केटला लावणार, त्याच्यानंतर तुम्हाला डबल देणार. तर माझा काय त्यांच्यावर भरोसा बसला नाही. त्याच्यानंतर शेकडो नागरिकांनी पैसे अडकवले हे मला कळालं. मला मी पण त्या आमिषाला बळी पडलो आणि मी माझ्याकडले अशी रक्कम त्यांच्याकडे नेऊन दिली. त्याच्यानंतर आज असं कळतं आहे की सर हे गावात नसून फरार झाले असून मी लासलगाव पोलीस स्टेशनवर एक तक्रार दाखल केली आहे.
मी लासलगाव येथील रहिवासी असून योगेश काळे यांची कंपनीमध्ये मी अ, स्कीम असल्यामुळे, दानदुप्पटची स्कीम असल्यामुळे मी तीन लाख वीस हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केले आहे आणि या कंपनीचे मुख्य सूत्रधार सतीश काळे सर असून माझे आज रोजी पैसे भेटणार होते, पण अ, ते काय भेटले नाही. या बाबतीत आम्ही लासलगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली असून पोलिसांना ही नम्र विनंती आहे का लवकर लवकर आम्हाला न्याय द्यावा.
स्थलांतर, स्थलांतर, नवीन जागेत स्थलांतर. गेल्या नऊ वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत हजर असलेले डॉक्टर सुजित सोनवणे यांचे संजीवन हॉस्पिटल मंत्री छगन भुजबळ यांच्या येवल्यातील संपर्क कार्यालय शेजारी नवीन जागेत स्थलांतर होत आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा.